आमदार आशुतोष काळेंच्या हस्ते हिंगणवेढे घारीच्या सेवा सोसायटीचा नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कोपरगाव तालुक्यातील हिंगणवेढे घारी येथील स्वर्गीय भास्करराव श्रीपादराव पाटील शिलेदार यांनी स्थापन केलेल्या सेवा सहकारी सोसायटीचा नामकरण सोहळा शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून या सोसायटीचे कैलासवासी श्री भास्करराव श्रीपादराव पाटील शिलेदार विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था मर्यादित हिंगणवेढे घारी असे नामकरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष सचिन रोहमारे होते. या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव चव्हाण, अरुण येवले, सोमनाथ चांदगुडे, बबनराव शिलेदार, सुदामराव गाडे, संस्थेचे chairman Shaligram Shiledar, vice chairman Janardan Shinde, Derde कोराळ्याचे सरपंच नंदाताई दळवी, माजी सरपंच योगीराज देशमुख, चांदेकसारेचे सरपंच किरण होन, घारीचे सरपंच रामकिसन काटकर, हरेंद्र धुमाळ, बाळासाहेब अवताडे, संचालक सोपानराव डुबे, तानाजी कोल्हे, कचेश्वर डुबे, प्रकाश शिंदे, नारायणराव शिलेदार, संजय डुबे, बाजीराव खरात, सौ नंदाताई गायकवाड, श्रीमती मथुराबाई निकम, संस्थेचे सचिव NV Rajguru आदींसह सभासद, हितचिंतक व ग्रामस्थ उपस्थित होते.
मर्यादित अशा या नामकरण सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिनजी रोहमारे, संस्थेचे चेअरमन शालिग्रामजी शिलेदार, कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकररावजी चव्हाण, अरुणरावजी येवले, सोमनाथजी चांदगुडे, बबन अण्णा शिलेदार, सुदामरावजी गाडे, संस्थेचे व्हाईस चेअरमन जनार्दनजी शिंदे, देरडे कोराळेचे माजी सरपंच योगीराजजी देशमुख, विद्यमान सरपंच दळवीताई, चांदेकसाऱ्याचे सरपंच किरणजी होन, घारीचे सरपंच रामकिसनजी काटकर, या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे सचिव राजगुरू साहेब, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले ADCCचे bank inspector Balasahebji Awtade, BTP operator Harendraji Dhumal, संस्थेचे सर्व सदस्य आणि संस्थेवर आणि शिलेदार कुटुंबियांवर प्रेम करणारे सर्व सभासद, सर्व हितचिंतक, आणि या कार्यक्रमानिमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व लाडक्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी, आज आपण या संस्थेच्या नामकरण सोहळ्याच्या निमित्ताने आदरणीय नानांची आठवण किंवा त्यांचं स्मरण केल्याशिवाय राहू शकत नाही. तर या संस्थेची स्थापना झाली त्या काळामध्ये आपण सर्वांना माहिती आहे का कर्ज मिळणं ही फार अवघड गोष्ट होती. सर्वांच्या आवाक्या बाहेरची गोष्ट असायची. काही लोकांची ओळख असायची, काही लोकांची पत असायची, त्यांना कर्ज मिळणं शक्य असायचं. परंतु सर्वसामान्य शेतकरी असेल, छोटा शेतकरी असेल, यांना कर्ज मिळणं ही फार मोठी अडचण असायची. आणि मग याचा विचार करून नानांनी माजी आमदार दादा शहाजी रोहमारे यांच्या मदतीने या संस्थेची स्थापना केली. बरेच वेळ ही संस्था आपल्या घरामध्ये चालवली. ही संस्था काढणं जेवढं अवघड आहे त्याच्यापेक्षा जास्त अवघड संस्था टिकवणं आहे. आज 50 पेक्षा जास्त वर्ष या संस्थेला झालेले आहे आणि संस्था अजूनही चालू आहे चांगल्या पद्धतीने. जवळपास 309 सभासदांना या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून देते. बँक पातळीवर संस्था 100% वसुलीमध्ये आहे. काही थोडंफार थकबाकी असेल, परंतु याच्यामध्ये सर्व कर्जदार असतील, सभासद असतील, यांनी सहकार्य केलं तर बँक पातळीबरोबर सभासद पातळीवर देखील त्या ठिकाणी ही संस्था 100% वसूलमध्ये येऊ शकेल. तर आपण सर्वांनी किंवा जे थकलेले ते कर्जदार असतील त्यांनी त्याच्यामध्ये वसुलीसाठी मदत करून सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती संचालक मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना करतो. आणि ज्यांनी म्हणजे आपले आद्य प्रवर्तक भास्करराव नाना श्रीपतरावजी शिलेदार ही संस्था स्थापन केली, वाढवली, जपली, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. वेळ जास्त झालाय, मला याला थोडासा विलंब झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना भुका लागल्या असतील म्हणून जास्तीचा वेळ घेत नाही. आपल्या सर्वांच्या वतीने संस्थेला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि संस्थेची अजून भरभराट व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.